दुसरा प्रश्न आहे, संख्या रेषावर वर्गमूळात 5 ही संख्या दाखवा. तर वर्गमूळात 5 ही संख्या आपल्याला दाखवायची आहे. तर आपण एक संख्या रेषा काढून घेऊया. तर आपण एक संख्या रेषा काढूया. तर आपण एक संख्या रेषा काढून घेतलेली आहे. आता आपण त्यांना नावं देऊया. इथे आपण 0 घेऊया, इथे 1, या साईडला 2 आणि 3, डाव्या साईडला ऋण 1 आणि ऋण 2. अशा प्रकारे आपली संख्या रेषा असते, ती आपण काढून घेतलेली आहे. तर वर्गमूळात 5 ही संख्या आपण कशी दाखवणार, त्यासाठी आपल्याला कोन मापक लागणार आहे. कोन मापक आपल्याला ठेवायचा आहे 2 वर आणि आपल्याला 90 अंशाचा कोन मोजायचा आहे आणि आपण त्याला खून करूया एक, आणि खून केल्यानंतर आपण एक काटकोन काढून घेऊया. लंब, आपण लंब काढलेला आहे. आता 0 ते 1 आपल्याला अंतर मोजायचं आहे. कंपासनी 0 ते 1 आपण अंतर मोजूया. 0 ते 1 आपण अंतर मोजून घेतलेलं आहे. आपल्याला 2 वर ठेवायचं आहे आणि एक खून करून कंस काढायचा आहे लहान. तो कंस आपल्याला जोडायचा आहे 0 वर. आता आपण त्यांना नाव देऊया, कुठलंही नाव द्या. मी इथे आर देतो, आर. आता आपण जो लंब टाकलेला आहे 90 अंशाचा, त्याला सुद्धा आपण नाव देऊया क्यू, क्यू नाव देऊया. आता आपल्याला अंतर मोजायचं आहे, कर्णाची लांबी मोजायची आहे. कर्ण कोण आहे, तर इथे आपण देऊया ओ, ओ, ओ आणि आर हा झाला आपला कर्ण. कर्णाची आपण लांबी मोजूया कंपासमध्ये.
आणि आपण ओवर पकडूया आणि अशी एक चाप मारूया, म्हणजेच कंस काढूया, म्हणजेच तो आपला असणार आहे वर्गमुळात 5. इथे आपण वर्गमुळात 5च्या ऐवजी 1 आपण काढू शकतो. 1 2 3 4 5 6 अशा प्रकारे सुद्धा आपण काढू शकतो. आपण अशा प्रकारे वर्गमुळात 5 ही संख्या दाखवलेली आहे. 7 आपल्याला तिसरा प्रश्नामध्ये आहे, संख्या रेषावर वर्गमुळात 7 ही संख्या दाखवा. तर कशी दाखवणार? तर आपल्याला आता आपण 5 काढलेला आहे, पुन्हा आपण असे 2 चाप मारूया, म्हणजे 6 असेल, त्यानंतर 7 असेल, तर ते सुद्धा आपण काढून घेऊया. त्यासाठी आपल्याला टाकावं लागेल लंब. तर आपण जो चाप मारलेला आहे त्याच्यावर आपण पकडूया आणि 90 अंश आपण खून करूया इथे. तर लंब काढूया आपण, लंब काढलेला आहे आपण, याला नाव देऊया आपण सी. आणि आता पुन्हा आपण ती स्टेप फॉलो करायची आहे. 0 ते 1 हे अंतर मोजायचं आहे आणि आपण जो लंब टाकलेला आहे त्या सी बिंदूवर पकडून एक वरती एक चाप मारायची आहे, म्हणजे कंस काढायचा आहे. तो कंस आपल्याला बिंदू भेटतो इथे, तो आपण त्याला नाव देऊया डी. तर डी आणि ओ हे आपण जॉईन करूया. तर आपण डी आणि ओ हे आपण जॉईन करूया. पुन्हा आता आपण कर्ण मोजूया. 0 ते डी, आता आपला कर्ण मोठा झालेला आहे, तो कर्ण आपण मोजूया. हा इथपर्यंत झालेला आहे. ओ बिंदूवर पकडून आपण एक खाली एक कंस काढूया, म्हणजेच तो असणार आहे आपला वर्गमुळात 6. हा जो आपल्याला भेटलेला आहे तो असणार आहे वर्गमुळात 6. इथे आपण खाली लिहूया वर्गमुळात 6. पुन्हा आपण लंब टाकूया आणि पुन्हा आपल्याला भेटणार आहेत वर्गमुळात 7. तर आपण एक लंब काढू 90 अंशाचा.
लंब आपण काढलेला आहे. खाली आपण नाव देऊया ई. आत्ता आपल्याला पुन्हा अंतर मोजायचं आहे 0 ते 1, हे अंतर मोजायचं आहे आपल्याला. आणि आपण जो लंब टाकलेला आहे ई बिंदूचा, त्याच्यावर आपल्याला एक कंस मारायचा आहे. अशा प्रकारे कंस मारून झाल्यानंतर आपल्याला तो जॉईन करायचा आहे 0 म्हणजेच ओ बिंदूवर. आत्ता आपल्याला भेटलेला आहे हा आपण देऊया पी, ओ आणि पी आपला हा झाला कर्ण. कर्णाचे अंतर मोजूया आपण. कर्णाचं अंतर मोजून झाल्यानंतर आपल्याला एक कंस काढायचा आहे अशा प्रकारे. तर तो असणार आहे आपला, हा असणार आहे वर्गमुळात 7. आपण इथे एरो दाखवूया, हा आपला असणार आहे वर्गमुळात 7. अशा प्रकारे आपली आकृती असणार आहे. तर अशा प्रकारे आपण सराव संच 1.4 आपण पूर्णपणे कंप्लीट केलेला आहे. क्वेश्चन नंबर 2 होता वर्गमुळात 5 ही संख्या दाखवायची, तर आपण वर्गमुळात 5 ही संख्या दाखवलेली आहे. त्यानंतर 7 क्वेश्चन नंबर 3 होता संख्या रेषेवर वर्गमुळात 7 ही संख्या दाखवा, तर 5, 6 आणि 7 ही म्हणजेच आपण काढलेले आहेत, 3 लंब टाकलेले आहेत 5, 6 आणि 7. अशा प्रकारे ही आकृती आपली पूर्ण होते क्वेश्चन नंबर 2 आणि क्वेश्चन नंबर 3. तर अशा प्रकारे व्हिडिओ होता. अशा प्रकारे आपण सराव संच 1.4 आपण पाहून घेतलेला आहे. पुढच्या टॉपिकसाठी समांतर रेषा व छेदिका हा आपल्या चॅनलवर लगेच व्हिडिओ अपलोड होणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.